नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. शुक्रवारी घोडेगावचा म्हैस बाजार पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर जाणून घेऊया सांगोला बाजारातील मशीनच्या किमती. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बया किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? पहिला रो. दाताला चौशे.
चौशे
किती दिवस टाइम आहे हिला?
आले 2-4 दिवसात फुटते.
2-4 दिवसात येईल. किती पिळल पहिला रोल? 10 लिटर पिळलं.
पहिलं एक हां 10 लिटर सुटते, 10-11 लिटर
बरं बरं. पलीकडली किती वेळ येताचे?
ते पण पहिलं होतं.
ते पण पहिला रो.
हां.
दाताला कशी आहे ती?
चौशे ते पण.
चौशे. बघू शकताय दोन्ही टॉपचा पहिला रो जोडा आहे मुरा. कशा भावाने द्यायचे त्या?
1 लाख, 1 लाख, 1 लाख 10, 1 लाख 15.
ती पलीकडली 1,10,000ला, ही 1,10,000ला द्यायची. 1,10,000ला द्यायची ती. आणि ही कशी द्यायची?
1 लाख पर्यंत बसणार.
1 लाख ही लाखाला द्यायची आणि ती पलीकडली 1,10,000ला.
लाख पर्यंत बसणार.
बघू शकताय जोड. कुठलं गाव मामा? मिरज. मोबाईल नंबर सांगा की.
87 22 68 52 80.
87 22 68 52 80. ठीक आहे. किती वेळ येताचे? पहिला रो. दाताला कसे? सहा दात. पहिला रो सहा दात आहे मित्रांनो. क्रॉस मोरा येते काय? कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. क्रॉस मोरा पहिला रो. किती दिवस टाइम आहे? 15 दिवस टाइम आहे. कितीला मागते ती?
हा.
मागते ती कितीला?
75 म्हणतोय.
75ला मागते ती का?
65ला मागते त्याला.
65ला मागते. 75 आलं तर द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
98 34 32 01 01.
98 34 32 01 01. ठीक आहे. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती पिळले पहिला रोला? 12 लिटर पहिला रोला पिळले. दुसऱ्या येताचे मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकताय. पहिला रोला 12 लिटर पिळलेले. किती दिवस टाइम आहे हिला? 10-12 दिवस. काय सांगता येईल?
किंमत काय सांगताय? 1,35, 1,35,000 किंमत सांगितली. कुठलं गाव? गाव कुठलं? तासगाव. हे कुठले जाती ते? 1,35,000 ही जी किंमत सांगितली. ही जात कुठली इथे? दुगल. ही किती वेळ आला आहे? तिसऱ्या येताला. ही किती पिळी दुसऱ्याला? दुसऱ्याला 9 पिळी. दुसऱ्याला 9 लिटर पिळलेली ही. हिचं काय सांगताय? 95. हिचं कसं होईल फायनल? 1.15ला ही फायनल होईल. 1,15,000ला फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा की. 7709 77 89 98. ठीक आहे. किती वेळात आला ही? दुसऱ्या हाताला. कुठली जातीची? जात कुठली ती? दुगल. दुसऱ्या हाताला 6 दात आहे. पहिल्या रोला किती पिळी? 11. पहिल्या रोला 11 लिटर पिळलेले. 15 दिवस टाइम आहे अजून हिला. हिचं काय सांगितलं? एकदा. हे कसं होईल फायनल? 95ला. मोबाईल नंबर सांगा की. 7709 77 89 98. किती वेळात आलाय?
चंद्रमुखी.
तिसऱ्यांदा. कुठलं गाव?
खानापूर.
खानापूर. तिसऱ्या हाताचे म्हैस आहे, बघू शकताय. किती पिळले दुसऱ्याला?
दुसरे त्याला 7 लिटर.
7 लिटर. टाइम किती आहे अजून याला?
आणि एक 10-12 दिवस.
10-12 दिवस. दुसऱ्या हाताला 7 लिटर पिळलेले, 10-12 दिवस टाइम आहे हिला. किती सांगितले इथं?
सांगतो 95.
95 सांगाय. द्यायची कशी?
द्यायची काय 5-10 हजार इकडे तिकडे.
5-10 हजार कमी जास्त होत त्याला. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 9657 53 08 29.
9657 53 08 29. किती वेळ येताचे? पहिल्या रो दाताला? दुशे. पहिला रो 2 दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती आहे? टाइम किती दिवस आहे? टाइम 15 दिवस. काय सांगताय? 95 सांगाय. द्यायची कशी? 90 पर्यंत. कुठलं गाव? अकलूज. 90,000ला सोडायचे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
90 95 52 87 87.
90 95 52 87 87. ठीक आहे. किती वेळ येताचे मामा?
दुसऱ्या द्या, दुसऱ्या.
दुसऱ्या येताचे. कुठलं गाव?
विटा. किती पिळे पहिला रोला?
6 लिटर.
पहिला रोल 6 पिळे. टाइम किती आहे अजून याला?
15 दिवस घेईल, 15 दिवस.
15 दिवस. 15 दिवस टाइम आहे. बघू शकताय 6 लिटर पिळलेली. किंमत काय सांगता येईल?
किंमत 75 सांगितली.
सांगाय 75. द्यायची कशी?
याची लास्ट 65 तर दे.
65ला. मोबाईल नंबर सांगा की.
98 23 66 78 85.
98 23 66 78 85. दादा किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? किती वेळ? दुसऱ्या येताचे. किती पिळे पहिला रोला? पहिला रोला किती पिळे? व्यवहार चालू आहे हिचा, बघू शकताय. पुरे आहे का ही? पंढरपुरी. किती वेळ येताचे?
दुसरं तरी आता आहे.
दुसऱ्या येताचे. किती पिळे पहिला रोला? 4.5-5 लिटर पहिला रोला पिळी. आता किती दिवस टाइम आहे हिला? 5-7 दिवस. बरं बरं. कुठलं गाव? पंढरपूर करकंब. किती सांगितले हिचं? सांगाय 75. द्यायची कशी? 70ला. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
98 81 37 27 06.
98 81 37 27 06. जेव. किती वेळ येताचे?
दुसरा.
दुसऱ्या येताचे. पहिल्या रोला किती पिळे?
12 दिले.
12 लिटर पिळे. कुठलं गाव? मिरज. पहिल्या रोला 12 लिटर पिळलेले. दुसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकताय. 15 दिवस टाइम आहे हिला. किंमत काय सांगितली?
किंमत ही जी 1.20 सांगतो.
21 सांगाय. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल लाख.
लाख रुपये. मोबाईल नंबर सांगा की. सांगा की.
97 65
97 65 46 11 73.
46 11 73.
बघू शकताय म्हैस. बघू शकताय मित्रांनो, बाजार किती भरलेला आहे. म्हैस बाजारात भरपूर गिराईक पाहायला मिळतंय. तर आपण व्हिडिओ, बाजार एवढा मोठा भरतोय की व्हिडिओच्या माध्यमातून बाजारचा एक कोपरा सुद्धा आपल्याला कव्हर होत नाही. भरपूर गर्दी आहे बाजारात आज. कुठलं गाव मामा? वाडेगाव. किती वेळ येताचे? पहिलं रोय का? पहिलं रोय बघू शकताय. 10-15 दिवस टाइम आहे. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे. शेतकरी स्वतः विकायला घेऊन आलेत. किती किंमत सांगितली याची? 80,000 रुपये. कशी सोडायची फायनल? कशी सोडायची मामा फायनल?
मागा तुम्ही काय लगेच तुम्ही 80 दिलं जाईल.
बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण म्हैस बाजार कव्हर केलेला आहे. भरपूर गर्दी आहे बाजारात. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कव्हर का ती कमेंट करा, म्हणजे तशा प्रकारच्या म्हशी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.